नाही मला असं काय सध्या तर मी मिनिस्टर नाही माझ्याशी बोलून काय घडलं असतं असं मला वाटत नाही आणि माझ्याशी बोलायचं असेल तर मुलांना ओलीस ठेवण्याची काहीच गरज नाही आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट साठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या के की अशा सेन्सेटिव्ह प्रकरणामध्ये जर तुम्ही कोणाशी बोलला आणि त्यांनी त्याच्यावर मुलांना काहीतरी केलं तर मग ते फार अडचणीचं ठरलं असतं त्याच्यामुळे अशा प्रसंगामध्ये अशा व्यक्तींच्याकडून सुटका करून घेणं पोलिसांनीच करायला लागतं आणि ते पोलिसांनी कारवाई करून मुली मुलांची सुटका केली अतिशय योग्य आहे मी समजा मुंबईत असतो तर मी माझ्या जीवाची परवा सुद्धा न करता तिथे गेलो असतो आणि अवश्य असतो परंतु फोनवर बोलताना एखादी जर चुकीची बाब त्याला वाटली असते आणि त्यांनी मुलांना काय केलं असतं तर मग ते वेगळाच अनर्थ त्या ठिकाणी घडला असतं पण तुमच्याशी बोलून मार्ग सुटला सुटू शकला असता काही नाही मला असं काय सध्या तर मी मिनिस्टर नाही त्याच्यामुळे माझ्याशी बोलून काही घडलं असतं असं मला वाटत नाही आणि माझ्याशी बोलायचं असेल तर मुलांना ओलिस ठेवण्याची काहीच गरज नाही कारण मग हे वेगळी प्रथा पडेल तुम्ही कोणी ओलीस ठेवतील आणि मग तुमच्याशी बोला म्हणते तर मग ती एक परम प्रथा पडून जा जाते ते प्रथा तशी चुकीची आहे कन्सर्न जी लोक आहेत ऑफिसर्स त्यांच्याशीच त्यांनी चर्चा करायला पाहिजे होती आणि त्याला सगळं ऑफिसर्सशी मी ऑलरेडी मिटिंग करून दिलेली होती त्यामुळे माझ्याशी बोलण्याचा काही प्रश्न उद्भवत होत नाही महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका